बऱ्याच स्त्रियांना पाळीमध्ये पोटदुखीचा त्रास येतो. स्त्रियांनाच काय हो, माझ्याकडे अलीकडे माझ्या क्लिनिकमध्ये अगदी 12-13 वर्षापासून जशी पाळी चालू होते तिथपासून ते अगदी डिलिव्हरी होईस तोपर्यंत प्रत्येक पाळीला असह्य वेदना होतात. त्यावेळेला पेन किलर घेतल्याशिवाय किंवा डॉक्टरांकडेच इंजेक्शन घेतल्याशिवाय कमी होत नाही, अशी कॉमन एक तक्रार मला अलीकडे दिसते. तर हा आहे आयुर्वेदानुसार गर्भाशयातला वात. या वाताला जर तुम्ही कंट्रोलमध्ये जर ठेवायचा असेल तर मी सांगितलेला हा उपाय जर तुम्ही केला तर 2-3 महिन्यामध्ये हा वात पूर्ण कमी होऊन तुमच्या पोटात दुखायची जी पिरियडच्या वेळेला जी त्रास आहे तो प्रचंड चांगल्या प्रमाणात कमी झालेला तुम्हाला दिसेल. काय करा तर एक चमचा सोफ म्हणजेच हिरव्या न भाजलेली अशी बडीशोप घ्या आणि ती बडीशोप अर्धा चमचा गुळाबरोबर आणि चिमटभर सैंधव असं एकत्र करून जेवल्यानंतर सकाळ संध्याकाळ पिरियडच्या आधी 4 दिवस चालू करून पिरियडमधले 4 दिवस असे टोटल मिळून 8 दिवस जर घ्यायला सुरुवात केली तर तुमचा हा पोटदुखीचा त्रास आहे हळूहळू हळू 1 2 3 4 5व्या पाळीला अगदी झिरो झालेला सुद्धा तुम्हाला दिसून येईल. बऱ्याच स्त्रियांमध्ये हा मी प्रयोग करून बघितलेला आहे आणि सुंदररित्या याचा फरक पडतो आणि याला काही खर्च पण नाही ना.